नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज आपण सांगत आहे की छोटी विहीर असते मित्रांनो, तर तीनशे फूट विहीर कशी करायची एकदम कमी खर्चामध्ये. मित्रांनो, तीनशे फूट विहीर म्हटलं तुम्हाला असं वाटेल की तीनशे फूट विहीर म्हटली तर भरपूर असा खर्च लागेल, चार ते पाच लाख रुपये लागेल किंवा सावटे पण लागू शकता. नाही मित्रांनो, छोटी जर तुमची विहीर आहे तर तुम्ही तीनशे फूट विहीर करू शकता. कशा प्रकारे करू शकता? बोरिंगची गाडी असते मित्रांनो, लाईनची bore मारा किंवा मशीनची bore मारा, तर त्या आधारे तुम्ही तीनशे फूट विहीर करू शकता. मित्रांनो, बरेचसे शेतकरी असे की ते मोठे घेर घेतात आणि छोटे शेतकरी की त्यांच्या जो पैशाची कमी आहे, पैसा नाही, जेमतेम पैसा आहे, त्यांना काय करायचं? त्यांच्यासाठी एक उपाय, प्रति bore विहिरीच्या गोल साईड असे चार side bor मारायचे, दीड दीडशे फूट bore मारायचे, आडे bore. वलावा पायाचा बारीक थेंब जर असले तर समजून घ्या तुमचं पाणी दूर आहे, थोडं अंतरावर आहे. आणि जर पाणी थोड्या प्र शिल्लक प्रमाणात येतं आहे तर समजून घ्यायचं पाण्याचा झरा जवळपास आहे. आणि कोणाचा काळी विहीर असेल तर काळी विहीरमधून असं थेंब थेंब पाणी येतं तर ते समजून घ्यायचं की आपला पाण्याचा जो साठा आहे तो दूर आहे, शंभर फूट असेल, नव्वद फूट असेल, कारण ते झिरपत झिरपत टाईम लागतो. आणि जर थोडं शिल्लक पाणी असलं तर तुम्ही लाईनची bore मारू शकता. नरम खंदावा असेल, कडक असेल तर तुम्ही त्या कडक असेल तर प्रेशर bore मारू शकता आणि नरम बैरट वगैरे असेल तर तुम्ही लाईनची bore मारू शकता. तर तुम्ही अशा रीते तीनशे फूट विहीर करू शकता मित्रांनो, कमी खर्चामध्ये तीनशे फूट. चार side bor मारायचा आहे तुम्हाला, एक गोल असा विहीर असते आणि विहिरीच्या चारी साईडला bore मारायचा आहे आणि त्या बोरच्या आधारे तुम्ही तीनशे फूट विहीर बनवू शकता एकदम कमी खर्चामध्ये. दीड दीडशे bore जर मारला तुम्ही, लाईनची bore असते चाळीस पन चाळीस किंवा पन्नास रुपये फूटच्या प्रमाणे असते. आणि जर प्रेशर bore असते तर प्रेशर bore कमीत कमी समजून घ्या शंभर किंवा एकशे दहाच्या रेंजमध्ये असते. तर असे तुम्ही समजून घ्या प्रेशर bore जर मारताय तर तुमचे पन्नास हजारामध्ये तीनशे फूट विहीर होती आणि लाईनची जर bore मारताय तर कमीत कमी वीस ते तीस हजारामध्ये तुमची तीनशे फूट विहीर होती. तीनशे फूट विहीर करायचं म्हटलं तर असं लाखांना खर्च करायची गरज नाही. कमी पैशामध्ये तुमचं जर स्वप्न आहे की तीनशे फूट विहीर करायची तर अशा रीते तुम्ही तीनशे फूट विहीर करू शकता. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो.